नमस्कार, मी राजगौरी विलास टिळेकर आपल्यासमोर आज नवीन विषयावर माझे विचार मांडत आहे. आदर्श व्यक्ती आणि आजची तरुणाई. आदर्श आणि तरुणाई म्हटलं की आठवतात ते छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर महाराजांनी लहानपणापासूनच मैत्री केली आणि ती म्हणजे तलवारींशी आणि ढालींशी. आणि महाराजांकडे पाहिलं की कळतं तरुणपण कसं असावं, तारुण्य कसं असावं. आणि महाराजांची आठवण येते ती याचसाठी. आदर्श आणि तरुणाई म्हटलं की आठवतात ते जगाला जगण्याचा संदेश देणारे आणि ज्ञानेश्वरीची निर्मिती करणारे संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊली. खरं तर जे 16वं वर्ष धोक्याचं मानलं जातं, त्याच 16व्या वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीची निर्मिती केली. आणि आजच्या या युगासमोर ज्ञानेश्वर माऊलींचा आदर्श असणं कुठेतरी गरजेचं आहे. आदर्श आणि तरुणाई म्हटलं की आठवतात ते भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, ज्यांनी आपल्याला शिकवलं देशासाठी जगायचं. आणि जर आजच्या तरुणांची अवस्था त्यांनी पाहिली असती तर तेही हेच म्हणाले असते, कोई जाति के लिए मर गए, कोई धर्म के लिए मर गए, कोई जाति के लिए मर गए, कोई धर्म के लिए मर गए, कोई वोटों के लिए मर गए, कोई नोटों के लिए मर गए. अगर होते आज भगत सिंह, राजगुरु, सुखदेव तो भी कहते, यारो हम भी किन कमीनों के लिए मर गए, यारो हम भी किन कमीनों के लिए मर गए. विषयाच्या अनुषंगानं तरुण या शब्दाकडे आपण आपले लक्ष केंद्रित करतो तेव्हा एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे आणि ती म्हणजे आपल्या भारत देशात 65%हून अधिक लोकवर्ग हा तरुणांमध्ये मोडला जातो. आणि म्हणूनच आपल्या भारत देशाला तरुणांचा देश असं संबोधलं जातं. आणि म्हणूनच मी म्हणते, इंद्रायणी आजही संथ वाहते, इंद्रायणी आजही संथ वाहते, पण इंद्रायणीच्या काठावर अमृतवाणी फुलवणारे तुकोबाराय कुठे दिसत नाही आता. आज अलीकडे पलीकडे राजे खूप झाले, आज अलीकडे पलीकडे राजे खूप झाले, पण रेतीच्या डोईवर सुखाचे छत्र ठेवणारे शिवाजी महाराज कुठे दिसत नाही आता. आजकाल आजची तरुणाई युरोप, आशिया, अमेरिका अशा ठिकाणी तर फारच जाते, पण शिकागो येथे तिरंगा फडकवणारे स्वामी विवेकानंद कुठे दिसत नाही आता. आजकाल घराघरामध्ये आया खूप झाल्या, आजकाल घराघरामध्ये आया खूप झाल्या, पण शिवाजी महाराज उभी करणारी जिजाऊ कुठे दिसत नाही आता.
आणि तरी सुद्धा आपण म्हणतो की शिवाजीराजे तुम्ही पुन्हा जन्माला या. आणि तरी सुद्धा आपण म्हणतो की शिवाजीराजे तुम्ही पुन्हा जन्माला या. पण मी म्हणते, शिवाजीराजे तुम्ही पुन्हा जन्माला यायलाच कसे राजे? कारण गेल्या काही वर्षापासून आम्ही जिजाऊ गर्भातच मारतोय, म्हटल्यावर शिवाजी जन्माला येण्याचा प्रश्न उरलायच कोठे राजे? म्हणून मी म्हणते, जिजाऊ असल्या तर शिवराय देखील आपोआपच जन्माला येतील.